नमस्कार शेतकरी मायबापांनो, बारमाही आंब्याच्या जमान्यामध्ये क्रांती बायोटेक देत आहेत वस्त्रा आंबा. आमच्या प्लांटमध्ये जे लागवड केलेले आहेत बारमाही असो किंवा आंब्यातील जगातील संपूर्ण व्हरायटीचं दर्शन घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आणि सावरी बिडकर या गावात एक नव्हे आमच्याकडे जेवढ्याही व्हरायटी आहे, प्रत्येक बारमाही असो किंवा कुठल्याही आंब्याच्या व्हरायटी आपल्याला डोळ्यां देखत बघायचं असेल तर अवश्य भेट द्या. संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. आम्ही यूट्यूबवर आहोत, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने. आम्हाला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक शेअर करा, म्हणजे आम्ही आपला व्यावसायिक शेतीसाठी नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचू शकेल. या आंब्याची खासियत सांगतोय मित्रांनो, हा आंबा आंबट गोड आहेत, बाराही महिने ह्याला सतत बहार येतोय, बाराही महिने सतत बहार येतोय. आणि याला या कंडिशनमध्ये आजची तारीख आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस, वार बुधवारला मी आपल्या पुढे दाखवतोय. याला लागलेले आंबे आहेत आणि ज्या कंडिशनमध्ये आम्ही इथे डेव्हलपमेंट देतो आहेत, आम्ही इथं ग्राफ्टिंग करतो आहेत. ओरिजिनल मदर प्लांट देण्याचा आमच्याजवळ असल्यामुळे त्यापासून निघालेले जे रोपं आहेत, कलमे आहेत, आम्ही ते शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो आहेत. आणि उत्कृष्ट असं मी तुम्हाला दाखवू इच्छितोय की मी एक नव्हेत मित्रांनो, आंबे दाखवण्याचा प्रयत्न यासाठी करतो आहेत की आपण बघू शकता हा बारमाही आहे आणि आमच्या प्लांटमधील बहुतांश आज बारमाही आंब्यामध्ये आंबे पकडलेले आहेत. आणि सोबतच मित्रांनो, क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी देतोय, तांत्रिक मार्गदर्शन देतोय, लागवड करून देतोय आणि बाजारपेठ देत आहेत. व्यावसायिक शेतीची साथ म्हणजेच क्रांती बायोटेक, विश्वासाचं प्रतीक म्हणजेच क्रांती बायोटेक. आपण येऊन भेट द्या. आणि आपल्याला जर लागवड करायची असेल तर हा आंबा झुपक्याने येतोय मित्रांनो. आणि या जुलै महिन्यामध्ये याच्यावर एकही रुपयाची बुरशी नाहीत. आंबाची क्वालिटी आलेला बहार होता, त्याचं फळात रूपांतर झालेले आणि गुच्छाने लागतोय मित्रांनो. आपणास सांगू इच्छितोय हा आंबट गोड आहे, आंबट आहे कच्चा असताना आणि पिकल्यानंतर गोड असतो. आणि याचे ग म्हणजे गाभा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे, कोय बारीक असल्यामुळे आपण याचा लोणच्यासाठी वापर करू शकता.
किंवा चटणी याच्यासाठी वापर करू शकता. आणि ऑफ सीझनमध्ये जेव्हा आंबा मार्केटला येतोय त्यावेळेस मागणी जास्त असल्यामुळे याला बाजारभाव सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळू शकतोय. मित्रांनो, आजच संधीचं सोनं करा आणि क्रांती बायोटेकची साथ घेऊन व्यावसायिक शेतीमध्ये स्वतःला पुढे नेऊन जास्तीत जास्त पैसा कसा मिळवता येईल यासाठी नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन प्रयोग शेतकऱ्यांपर्यंत आम्ही जे पोहोचवतोय, आमचं धाडस वाढवण्यासाठी आमचे व्हिडिओ लाईक, शेअर आणि फॉलो करा. आम्हाला यूट्यूबवर, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर आमचं ध्येय वाढवा. आपण अवश्य भेट द्या. जगातल्या सगळ्या व्हरायटी एकाच ठिकाणी, सगळ्या पिकांच्या व्हरायटी एकाच ठिकाणी पाहायचं असेल तर क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर या. आपण अवश्य भेट द्याल ही आशा करतोय आणि आमचे व्हिडिओ लाईक, शेअर कराल या आशेने करतोय. धन्यवाद.